नमस्कार, माझे नाव स्वरा रघुनाथ नाईक. मी आज इयत्ता चौथी ड मध्ये शिकत आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे शिष्यांची परीक्षा. तर मित्रांनो, तुम्हाला ती अर्जुनाची गोष्ट माहीतच असेल. जर नसेल माहिती तर आज मी तुम्हाला सांगणार आहे. गुरु द्रोणाचार्य आपल्या शिष्यांना धनुर्विद्या शिकवत होते. त्यांना लक्ष म्हणून त्यांनी झाडावर एक एक लाकडी पक्षी ठेवला. दोन्ही शिष्यांना सांगितले की या पक्षावर बाण धराय मारायचा आहे. पहिल्या शिष्या गुरु द्रोणाचार्यांनी पहिल्या शिष्याला सांगितले, हा तुला काय काय दिसत आहे? तो शिष्य म्हणाला, मला झाड, फांद्या, पानं, आकाश आणि तो पक्षी दिसत आहे. गुरु द्रोणाचार्य म्हणाले, थांब. नंतर तोच प्रश्न गुरु द्रोणाचार्यांनी अर्जुनाला विचारला. अर्जुन अर्जुनाने असे उत्तर दिले की मला फक्त त्या पक्षाचा डोळा दिसत आहे. गुरु द्रोणाचार्य म्हणाले, फार छान, मार बाण. तर त्या अर्जुनाने बाण मारला बाण मारला तर तो सरळ पक्षाच्या डोळ्यात घुसला डोळ्यात घुसला. तर या गोष्टीवरून असा बोध मिळतो की ध्येयावर ध्येयावर लक्ष केंद्रित केल्याशिवाय आपल्याला ध्येय गाठता येणार नाही. पण ध्येयावर लक्ष केंद्रित करणं आणि सर्व बळ एकवटणं हे अवघड आहे, परंतु परंतु ही कला शिकणं सोपे आहे. म्हणून मित्रांनो, आयुष्याच्या महामार्गावर चालताना आपले लक्ष धैर्याकडे असू दे.